उत्तर सोलापूर तालुक्यात कोगनुरे यांची गावभेट सुरू. पाकणीतील विविध समस्यांविषयी ग्रामस्थांशी केली चर्चा. एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे इच्छुक उमेदवार महादेव कोगनुरे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यात पाकणी व जुना पाकणी येथे गावभेट सुरू केली असून या दरम्यान त्यांनी ग्रामस्थांशी विविध समस्यांवर चर्चा केली. सोलापूर पाकणी रस्त्यावरील शिंदे वस्तीजवळ असलेल्या ओढ्यावरील पूल नादुरुस्त झाल्याने सामान्य नागरिक, विद्यार्थी व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून पाकणी येथील काही ग्रामस्थांनी महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन नादुरुस्त ओढ्यावरील समस्या मांडली होती. म्हणून कोगनुरे आणि एमके फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी नादुरुस्त ओढ्याची त्वरित दखल घेत तेथील समस्या जाणून घेतल्या. या नादुरुस्त ओढ्यांमुळे शाळकरी विद्यार्थी, महिला, अबालवृद्ध नागरिक, व्यापारी, नोकरदार तसेच वाहनधारक यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी महादेव कोगनुरे यांनी नादुरुस्त ओढ्याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत तात्काळ दुरुस्त अथवा नवीन पुलाचे बांधकाम करण्याविषयी संपर्क ग्रामस्थांना दिलासा दिला. तसेच गावातील प्रमुखांची भेट घेत गावातील अन्य समस्याही जाणून घेत विविध विषयांवर चर्चा केली. उपस्थित ग्रामस्थांनी कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून सोबत राहण्याची ग्वाही दिली. पाण्यात उतरून त्यांनी पाहणी केली. यावेळी बाबूराव खलिपे, शिवाजी अडके तसेच काँग्रेस व एमके फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.